देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीमद भगवद्गीता तेरावा अध्याय आणि त्या ठिकाणी चार श्लोक आपले झालेले आहेत पूर्ण. आणि पाचवा असणारा श्लोक काय म्हणतात? स्तुत्या अभिमुखी भूताय अर्जुनाय आह. की अशा प्रकारे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ हा जो विषय या ठिकाणी चाललेला आहे, या विषयाचं विशेष ज्ञान. स्तुती कशासाठी? त्या ठिकाणी अर्जुनाला क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, या गोष्टीचं असणारं जे ज्ञान आहे, हे ज्ञान काय आहे? कुतूहल, मनामध्ये त्याच्या काय कुतूहल निर्माण होण्यासाठी की एवढा विषय जो चाललेला आहे, क्षेत्र क्षेत्रज्ञ वगैरे हा सगळ्या विषय जो चाललेला आहे, मग नक्की क्षेत्र म्हणजे काय, मग नक्की क्षेत्रज्ञ म्हणजे काय, या दोघांमधला फरक काय, अशा प्रकारे अर्जुनाच्या मनामध्ये कुतूहल निर्माण झाल्यानंतर मग आता या ठिकाणी काय करतात, पाचव्या श्लोकापासून पुढे क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, त्याचं यथार्थ स्वरूप की याला क्षेत्र म्हणतात, याला क्षेत्रज्ञ म्हणतात, अशा प्रकारे सांगण्यासाठी या ठिकाणी पाचवा श्लोक जो आहे या पाचव्या श्लोकाचा आरंभ भगवान करतात. आणि काय म्हणतात, महाभूतान्यहंकारः बुद्धिरव्यक्तमेव च इंद्रियाणि दशैकंच पंचेंद्रिय गोचराः. क्षेत्र क्षेत्र म्हणून आपण या इतक्या वेळ जो विषय चाललेला आहे, गेल्या पंधरा दिवस एकच विषय चालला आहे, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ. मग त्याच्यामध्ये क्षेत्र ज्याला म्हणतात की जे ज्ञेय आहे, जाणलं जातं, ज्ञात्याच्या अनुषंगाने ज्याचं ज्ञान ज्ञात्याला होतं, ज्ञातामध्ये इथं असणारं ते आत्मतत्व जे आहे, ज्याच्यामुळे आपण बोलतो, ऐकतो, सर्व काही क्रिया करू शकतो. या सर्व क्रिया करण्यासाठी जी ऊर्जा स्तोत्र या ठिकाणी आहे, त्या ऊर्जा स्तोत्राला किंवा ते असणारं ऊर्जा स्तोत्र, त्याचं वास्तविक स्वरूप काय आहे, तर त्याचं असणारं वास्तविक स्वरूप सच्चित आनंद स्वरूप आहे. परंतु तेच ऊर्जा स्तोत्र ज्या ठिकाणी या अंतःकरण चतुष्टयाच्या माध्यमातून त्या आत्मपदाला या ठिकाणी आपण जीवात्मा ही संज्ञा दिली, आणि एकदा जीवात्मा ही संज्ञा दिल्यानंतर तेच आत्मतत्व या ठिकाणी त्या अंतःकरणाच्या अनुषंगाने, सूक्ष्म शरीराच्या अनुषंगाने काय हे सगळं राग द्वेष हे काय जे आहे, सुख आहे, दुःख आहे, सर्व काय भोग त्याचे त्या ठिकाणी आरंभ झाले. म्हणजे अशा प्रकारे या ठिकाणी असणारं ते सच्चिदानंद स्वरूप असणारं चैतन्य या ठिकाणी जीवभावाला आल्यानंतर मग ते भोग भोगण्याचं असणारं साधन काय, त्याच्यासाठी काय ते साधन पाहिजे ना. आता ते साधन म्हणजे इदम शरीरम, हे जे शरीर आहे हे शरीराच्या द्वारे ते असणारा आत्मचैतन्य त्या ठिकाणी जे जीवभावाला प्राप्त झालं ते सर्व सुखदुःख भोगत आहे. आणि म्हणून अशा प्रकारे मग या शरीराची ज्ञेय असणाऱ्या क्षेत्र स्वरूपाच्या शरीरामध्ये नक्की कोण कोण येतं? या प्रकृतीमध्ये नुसतं शरीर म्हणजे नुसतं शरीरच नाहीये. मग शरीराच्या अनुषंगाने काय पंचतत्व आहे, पंचकर्मेंद्रिय आहे, पंचज्ञानेंद्रिय आहे, त्यांचे पंचविषय आहे, मनबुद्धी चित्त अहंकार आहे. या सगळ्याचं एकत्रीकरण ज्यावेळेस होईल त्यावेळेस आपण त्याला क्षेत्र असं म्हणतो. आणि म्हणून अशा प्रकारे मग त्याच्यामध्ये काय येतं तेच या ठिकाणी या पाचव्या श्लोकातून सांगितलं. महाभूतानि अहंकारः बुद्धी अव्यक्तमेव च इंद्रियाणि दश एकंच मनः पंच च इंद्रिय गोचराः. म्हणजे ज्याचे असणारे पंचविषय. म्हणजे सगळ्यात पहिलं काय, मूल प्रकृती, मूल अज्ञान, माया. आलं का लक्षात? हे सर्वात पहिलं. त्यानंतर त्यानंतर समष्टी बुद्धी, हे सर्व कोण घडवणारी ती असणारी बुद्धी. त्यानंतर त्याच्याही खाली असणारा अहम तत्व, मी मी मी, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. ते असणारं अहम तत्व काय करतंय, त्या असणाऱ्या चित्तचं प्रतिबिंब त्या ठिकाणी पडल्यानंतर ते सर्वप्रथम जीवभावाला प्राप्त होण्याकरिता जे पकडण्याचं काम होतंय त्या ठिकाणी, ही अहमवृत्ती जी आहे, अहमवृत्ती सर्वप्रथम काय करते, त्या ठिकाणी असणारं त्याचं प्रतिबिंब पकडते. सूर्याचं प्रतिबिंब पडतं कशामध्ये, सोलरमध्ये. सोलरच्या आपल्या सगळ्यांच्या रूटवर आता नवीन सगळं सोलर पॅनल चाललेत. सोलर पॅनलवर काय पडतंय, त्याचा असणारं प्रतिबिंब पडतंय खाली. सूर्य नाही, सूर्याचा काही संबंध नाही. आणि प्रतिबिंब त्या ठिकाणी पडल्यानंतर काय करताय, पॅनल काय करतात, त्याला ओढून घेत आहेत. ती ऊर्जा जी आहे ती ओढून काय करतात, मग खाली असणारी बॅटरी असेल किंवा इतर काही असणारी त्या ठिकाणची सर्व इलेक्ट्रिक वस्तू त्याच्यामध्ये काय करते, चालवण्याचं जे सामर्थ्य आहे ते चालवण्याचं सामर्थ्य प्रदान करते. तसंच या ठिकाणी हा अहमभावना ही काय करते, त्या चित्तचं प्रतिबिंब तिथं पडल्यानंतर त्याला ग्रहण केल्यानंतर हा पुढचा सगळा व्यापार चालू होतोय. ते चित चित बुद्धी बुद्धी मन, मन पुढं असणारी इंद्रिय, इंद्रिय विषय, अशा प्रकारे हा संपूर्ण व्यापार त्या ठिकाणी आरंभ होतो. आणि म्हणून अशा प्रकारे मूल प्रकृती म्हणजे मूल अज्ञान, या सर्वाचं कारण काय, तर स्वस्वरूपाचं असणारं मूल अज्ञान माया.
मायामयमिदं सर्वम, हे सगळं काय आहे? मायेमुळे हे सर्व आहे, म्हणून ती मूल प्रकृती म्हणजे मूल माया. त्यानंतर समष्टी बुद्धी, हे सगळं करणारी, हे असं करायचं तसं करायचं, हे चिंतन करून ठेवल ते चिंतन करून ठेवल, किंवा सगळे जे काही संस्कार आहे ज्याच्यामध्ये स्थापित होतील ती असणारी बुद्धी. त्यानंतर त्या बुद्धीला हे देणारा तिथे प्रकाश अथवा त्या बुद्धीला त्या, त्या ठिकाणी असणारी ऊर्जा निर्माण करून देणारा असणार त्या ठिकाणी ते अहम तत्व. त्यानंतर पंचमहाभूत, अपंचीकृत असणारी ही जी पंचमहाभूत आहे, आकाश, वायू, वायोः अग्ने, अग्नेः आपः, आभ्यः पृथिव्या, अशा प्रकारे आकाश, वायू, अग्नी, पाणी आणि पृथ्वी हे असणारे पंचतत्व, पंच याला म्हणतात पंचमहाभूत. त्यानंतर असणारी दश इंद्रिय, दश इंद्रिय म्हणजे पंचकर्मेंद्रिय आणि श्रोत्रम, त्वक, चक्षु, रसना, घ्राणम हे असणारी पंचज्ञानेंद्रिय. आणि त्यानंतर असणारी पंचकर्मेंद्रिय आणि चक्षु, श्रोत्रम, वाक हे वगैरे अशा प्रकारे ही असणारी दशेंद्रिय. आणि नंतर त्यानंतर त्याच्यामध्ये येणारं मन. त्यानंतर पुन्हा या सगळ्याचं मन म्हणजे काय, चंचलात्मकम, अत्यंत ते चंचल आहे, कुठल्याही गोष्टीचा निर्णय करून देत नाही. अशा प्रकारे ही असणारी दहा इंद्रिय, श्रोत्रम, त्वक, चक्षु, रसना, घ्राणम, वाक, पाणी, पाद, पायु, उपस्थ ही असणारी पंचकर्मेंद्रिय आणि पंचज्ञानेंद्रिय. त्यानंतर हे मन, मन अत्यंत चंचलात्मिक असणारं हे मन, की हे करायचं का ते करायचं, अमुक करायचं, कधीही स्थिर होणार नाही. ते बुद्धीला काय करतंय, बुद्धीला कधी स्थिर करत नाही, सारखं तिला अलग अलग. मग जोपर्यंत बुद्धी स्थिर होत नाही तोपर्यंत, म्हणून जो बुद्धिनाशात प्रणश्यती, बुद्धी अस्थिर झाली की होतंय बुद्धिनाशात प्रणश्यती, त्याचा नाशच होणार आहे. आणि म्हणून अशा प्रकार त्या बुद्धीला स्थिर न करण्याचं काम जे आहे, सातत्याने नवीन नवीन काहीतरी तिला सांगत बसणार, कुजबूज काहीतरी तिला सांगत बसणार, ती करी म्हणजे नाही हे चांगलं आहे तरी पुन्हा येऊन काहीतरी सांगणार. जसे गावामध्ये आपण पाहतो काय काय लोकांना सवय असते की ते काही ना काहीतरी येऊन सारखे, त्याला आपण म्हणतो काय, चाहड्या करण्याची सवय, काही ना काहीतरी सांगत बसणार. तसं जो गावचा मुख्य असेल त्याला येऊन बाबा ह्याने असं केलं, त्यांनी तसं केलं, त्याप्रमाणे हे काय बुद्धीने किती निर्णय करायचा प्रयत्न केला तरी बुद्धीला येऊन सारखं काही ना काहीतरी चाडी करत बसणार, असं असणारे ते मन. आणि त्यानंतर त्यानंतर असणारी पंच ज्ञानेंद्रिय किंवा त्यांचे असणारे हे विषय, शब्द स्पर्श रूप रसगंधाचे असणारे जे आहेत विषय, ते सगळे पंच विषय. ते हे किती आली, हे चोवीस तत्व असणारं क्षेत्र आहे. चतुर्विंशती तत्वोत्पत्ती प्रकारम वक्षामः सांगितलं, पुढे तत्वबोधामध्ये हे सांगितलं.
तेच या ठिकाणी आता आलं आलं लक्षात. आता चतुर्विंशती चोवीस प्रकारे तत्वोत्पत्ती प्रकारं वक्षामः, अशा प्रकारे त्या ठिकाणी सांगितलं. आता मग हीच चोवीस तत्व तेच सांगितले या ठिकाणी. अशा प्रकारे असणारे पाच विषय हे चोवीस तत्व असणारे क्षेत्र, याला काय मी म्हणतो, ही चोवीस तत्व ज्यामध्ये एकत्र होतात त्याला क्षेत्र असं म्हटलं जातं. मग काय काय? मूल प्रकृती, समष्ट बुद्धी, अहंकार आणि मन, ही झाली चार. त्यानंतर पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय, पंचमहाभूत आणि त्यांच्या असणारे पंचविषय, ही झाली वीस आणि ही झाली वरती चार. पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय दहा, पंचमहाभूत पंधरा, पंचविषय वीस, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार मूल, असे असणारे ही चोवीस प्रकार जे आहे. या चोवीस प्रकाराला या ठिकाणी काय सांगितलं, या सर्व चोवीस प्रकारांना या ठिकाणी तत्व असणारे हे क्षेत्र असं त्या ठिकाणी त्याला सांगितलं. पाहू त्याच्या याच्यावर, म्हणजे अशा प्रकारे क्षेत्राची व्याख्या काय, तर क्षेत्र क्षेत्र म्हणून जे आत्तापर्यंत आम्ही ऐकत आलेलो आहोत, इदं शरीरम कौन्तेय, या क्षेत्रामध्ये जो असतो क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्व क्षेत्रेषु भारत, सर्व क्षेत्रांमध्ये असणारा तो क्षेत्रज्ञ मी आहे. आणि मग क्षेत्रज्ञ म्हणजे काय, तो क्षेत्रज्ञ म्हणजे असणारा परमात्मा. मग क्षेत्र क्षेत्र हे चतुर्विंशती, आता जे सांगितले चोवीस तत्व, या चोवीस तत्वांचं असणारं एकत्रीकरण त्याला म्हणतात क्षेत्र. आणि तेच या ठिकाणी आता सांगणे. आता पुन्हा आचार्य त्याच्यावर भाष्य करतात. आचार्य काय म्हणतात, महाभूतानि इति महाभूतानि महा महांती च तानि भूतानि सर्व विका सर्व विकार व्यापकत्वात् भूतांच सूक्ष्मानि न स्थूलानि, स्थूलानि तु इंद्रियगोचरः शब्देन अभिधीयन्ते. अहंकारः महाभूत महाभूतकारणम् अहं प्रत्ययलक्षणः अहंकारकारणं बुद्धिः अध्यवसायलक्षणा तत्कारणम् अव्यक्तं च एव च न व्यक्तम् अव्यक्तम् अव्याकृतम् ईश्वरी शक्तिः मम माया दुरत्यया इति उक्तम्. एव शब्दः प्रकृत्या अवधारणार्थः. एतावती एव अष्टधा भिन्ना प्रकृतिः च शब्दः भेदसमुच्चार्थः. इंद्रियाणि दश, श्रोत्रादीनि पंच, बुद्ध्यादि उत्पादकत्वात् बुद्धीन्द्रियाणि, वाक्पाण्यादीति पंच, कर्मनिवर्तकत्वात् कर्मेन्द्रियाणि, तानि दश. एकञ्च किं तत् मनः एकादशं संकल्पात्मकः मंच च इंद्रियगोचराः शब्दादयः विषयाः, तानि एतानि संख्याः कति चतुर्विंशति तत्त्वानि आचक्षते. म्हणजे अशा प्रकारची ही असणारी चोवीस तत्वांचा ही जी चोवीस तत्व ज्या ठिकाणी एकत्र येतात त्याला या ठिकाणी क्षेत्र असं म्हटले जातं. आणि म्हणून त्याचं असणार भाष्य भाऊ आता काय म्हणतात, मोठी जी भूते ती महाभूते. मोठी भूते म्हणजे जी एकत्रित झालेली नाही, अपंचीकृत आहे असणारी ती जी मूल प्रकृती, मूल असणारी मोठी जी भूते आहेत म्हणजे अजून कुठल्या ती आपापल्या स्वरूपामध्ये, अजून त्यांचं पंचीकरण झालेलं नाही. म्हणजे पंचीकरण म्हणजे एकत्रित आलेली नाही, आपल्या आपल्या मूल स्वरूपामध्ये स्थित असलेली ही असणारी मोठी जी भूते ती महाभूते. ही भूते सर्व विकार व्यापणारे आहेत म्हणून महाभूते. महाभूतांचे शब्द सूक्ष्म पंचमहाभूते असा करावे. तर महाभूत शब्द जो आहे आणि सूक्ष्म जी मूल महाभूत आहे, आकाश, वायू, ते पाणी, जल आणि पृथ्वी, ही असणारी जी महाभूत आहे ही सूक्ष्म महाभूत या ठिकाणी ग्रहण करायची नाही का एकत्र झालेली. आणि म्हणून अशा प्रकारे शब्द आणि सूक्ष्म पंचमहाभूते असा अर्थ करा, कारण स्थूल पंचमहाभूतांचा निर्देश इंद्रिय गोचर या शब्दाने पुढे झाला. स्थूल स्थूल जी आहे, स्थूल महाभूत ती काय ती एकत्रीकरणातून पंच ज्ञानेंद्रिय आणि पंचकर्मेंद्रियाची उत्पत्ती, त्यामुळे स्थूल जे आहे त्यांचा विषय पुढे आला आहे. ज्या ठिकाणी पंचज्ञानेंद्रिय आणि सांगितले, पंचकर्मेंद्रिय आणि सांगितले, ती काय त्यांचा असणारा पंचीकरणानंतरच ते सगळं पंचीकरण विधी झाला, एकाचा अर्धा आणि बाकीच्यामध्ये one fourth one fourth one fourth हे सगळं एकत्रित झालं आणि ती इंद्रियांमध्ये त्यांच्या असणारे विषय हा सगळा तत्वबोधामध्ये विषय परिपूर्ण झालेला आहे. आणि म्हणजे अशा प्रकारे महाभूताने या शब्दाने अर्थ सूक्ष्म पंचभूत मूल स्वरूपामध्ये असणारी आकाश वायू आदी असणारी पंचमहाभूते असा करावा, कारण स्थूल पंचमहाभूतांचा निर्देश इंद्रिय गोचराः या शब्दाने पुढे केला आहे. अहंकार म्हणजे महाभूतांचे कारण. अहंकार अहंकार म्हणजे काय? या सर्व महाभूतांचा असणारा मूलभूत कारण जे आहे ते मूलभूत कारण महाभूतांचे असणार मूलभूत कारण म्हणजेच काय? अहम प्रत्यय हे त्या अहंकाराचे लक्षण आहे. मी अलग लक्षात, अहम प्रत्यय म्हणजे मी. ज्यावेळेस आपला मी जागा होतो त्यावेळेस सगळा संसार जागा होतो. हा दररोजचा अनुभव आहे. अत्यंत सुषुप्ती अवस्थेमध्ये बघा किती मस्तपैकी झोपलेला असतो, हं? काही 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 नाही, सगळं आहे, प्रॉपर्टी आहे, हे आहे, ते आहे, सगळं जवळ आहे, परंतु तरी सुद्धा अत्यंत सुषुप्ती अवस्थेमध्ये एकदम आनंदामध्ये रममाण झालेला असतो. परंतु ज्या क्षणी जाग्रत अवस्थेमध्ये येतो म्हणजेच काय, मीशी तादात्म्य पावतो. ज्यावेळेस त्याचा मी आरंभ होतो त्यावेळेस काय, ज्या क्षणी मीचा आरंभ त्या क्षणी सगळं कार्याचा आरंभ. मग मला ऑफिसला जायचं आहे, अरे उशीर झाला, हे झालं, ते झालं, इकडं जायचं आहे, तिकडं जायचं, आज हे करायचं, आज ते काम करायचं आहे, आज यांना भेटायचं आहे. कोणाला? मीला भेटायचं आहे. अलग लक्षात, त्याला नाही भेटायचं. जो मी आहे तिथं जर मीनी सुरुवात झाली, मी अमुक, मी अमुक म्हटल्याबरोबरच मी श्याम, मी राम. मग श्याम आणि रामची जेवढी काय कामं आहेत ती एवढी कामं काय आहे ती सगळीच्या सगळी कामं या क्षेत्रावर टाकून दिली. आता हे क्षेत्रा काय कर, जो असणार त्या अहमवृत्तीने काय केलं, तुला नामरूपात्मक श्याम हे शब्द दिला, राम हे म्हटला, आणि मग काय त्या अनुषंगाने आता लागा कामाला. म्हणजे अशा प्रकारे असणारे, म्हणून हे असणारे त्या अहम प्रत्यय हे त्या अहंकाराचं लक्षण सगळं जे आहे अहमभूत आहे. अलग लक्षात, जो जेवढा अहंकार म्हणजे हा अहमवृत्ती, जेवढा तुमचा अहंकार मोठा तेवढं तुम्हाला दुःख मोठं. मी मी आलो माझ्याकडे लक्ष दिलं नाही, मी आलो मला खुर्ची दिली नाही, मी असा, मी अमुक, मी एवढं कमवलं, मी तेवढं केलं, म्हणजे काय अहमवृत्ती. जेवढी अहमवृत्ती मोठी तेवढं त्याचं दुःख मोठं. अलग लक्षात. आणि म्हणून कसं पाहिजे मनुष्याने अहमवृत्तीचा विसर पडून अत्यंत लीनतेने महापुढे काय तिथं त्या सांगितलं, झाडे महामहा असणारे वृक्ष त्या ठिकाणी झालं, त्या ठिकाणी लवाळे असणारी बारीक बारीक गवतं आहेत ती तशीच राहतात आणि महान वृक्ष निघून जातात. म्हणजे मी ज्याचा जेवढा मोठा तेवढं त्याला दुःख मोठं. आणि मग तेच सांगितलं, मग ते मी म्हणजे काय, अहम प्रत्यय हे त्या अहंकाराचं लक्षण आहे. अहंकार जे की अहंकार जे कारण ती बुद्धी आहे, त्याच्यापासनं बुद्धीचं मूलभूत कारण म्हणजे काय, कार्यबुद्धी झाली, त्या बुद्धीला प्रेरित करणारा, तू असंच करायचंय, तू असंच करायचंय असा करणारा तो अहम बुद्धी म्हणजे अहंकार जे कारण ती बुद्धी आहे. अध्यवसान म्हणजे निश्चय, हे बुद्धीचं लक्षण. बुद्धीचं लक्षण काय, बुद्धी निश्चय करते, काय करायचंय काय करायचं नाही, या दोन्हीमधलं काय करायचं, सदसत वस्तू विवेक हा सांगितलं. सद मध्ये काय, असद म्हणजे काय, या सगळ्याचं जे आहे काय करतं ती बुद्धी, त्याच्यामधलं काय घ्यायचं, नित्यानित्य वस्तू विवेक हा ती बुद्धीचं काम आहे. आणि म्हणजे अशा प्रकारची असणारी अध्यवसान म्हणजे निश्चय हे बुद्धीचे लक्षण आहे. अव्यक्त हे बुद्धीचे कारण, अव्यक्त म्हणजे मूल माया, ज्यापासनं हे काय झालं ते कारण झालं, तिच्यापासनं या सगळ्याची पुढे उत्पत्ती झाली, म्हणून ते काय झालं ते कारण, त्याचे हे असणारं कार्य, म्हणून त्याच्यापासनं अव्यक्त हे बुद्धीचे कारण होय. जे व्यक्त नाही ते अव्यक्त, व्यक्त होत नाही ती अव्यक्त माया जी आहे ती व्यक्त होत नाही, परंतु व्यक्त झाली नाही तरी हे सगळं करते. अघटित घटना पट्टी जशी माया सांगितलं, अलग जे जे होत नाही ते करून दाखवणारी, दिसत नसताना सुद्धा सर्व करणारी अशी असणारी ती माया. तेच सांगितलं, जे व्यक्त होत नाही ते अव्यक्त, यालाच काय म्हणतात अव्याकृत, म्हणजेच ईश्वरी शक्ती असे म्हणतात. आणि म्हणून याचाच निर्देश भगवंत सातव्या अध्यायामध्ये चौ-, चौदाव्या श्लोकामध्ये म्हणतात, मम माया दुरत्यया, या सगळ्या माझी माझी जी माया आहे ना, आपण सगळे काय त्रिगुणात्मिका मायेने बांधलेले गेलो, म्हणून ही भगवंताची असणारी जी माया आहे ही माया कशी अत्यंत दुरत्यया, ह्या मायेला पार करणं जे आहे एवढं सहज नाही. अलग लक्षात, फार त्यासाठी अत्यंत परिश्रम अथवा भगवत कृपा जर असेल तरच. दुर्लभम त्रयमेव दैव अनुग्रह हेतुकम सांगितलं आचार्यांनी त्या ठिकाणी. कुठे विवेक चूडामणीमध्ये दुर्लभम त्रयमेवैतद् दैवानुग्रह हेतुकम मनुष्यत्व मुमुक्षुत्व महापुरुष संशय. हे मनुष्य शरीर, त्यानंतर मुमुक्ष परमेश्वर जाणण्याची इच्छा पण झाली पाहिजे. नुसतं मनुष्य शरीर मनुष्य शरीर असून काही त्याचा उपयोग नाही. त्या मनुष्य शरीरामध्ये जर परमेश्वर जाणण्याची इच्छा नसेल तर काय सांगितलं, आहार निद्रा, काल सांगितल्याप्रमाणे प्राणी आणि मनुष्य हे काय समानच आहे. आणि मग महापुरुष संशया सांगितलं, चांगल्या संतांची असणारी संगत, चांगल्या लोकांची असणारी संगत काय करणारे, त्याला योग्य मार्गाला घेऊन जाणारे. आणि म्हणून अशा प्रकारची ती भगवंताची माया, मम माया दुरत्यय अत्यंत दुस्तर आहे, एवढी सहज नाही या मायेतून पार जाणं. अलग अलग चांगले चांगले म्हणून सांगितलं, मनुष्याणाम सहस्रेषु सांगितलं, कश्चित यततामपि सिद्धानाम कश्चित माम वेत्य, क्वचित हजारो हजारो प्रयत्न करतात का त्यातले काही सिद्ध अवस्थेमध्ये जातात. त्यातला पुन्हा जे सिद्ध अवस्थेमध्ये यततामपि सिद्धानाम, जे सिद्ध अवस्थेमध्ये गेलेलं आहेत त्याच्यामधला सुद्धा एखादाच कश्चिन माम वेत्ति तत्त्वतः, एखादाच भगवंताला तत्त्वतः जाणण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे वासुदेव सर्वम हे जे तत्व आहे या तत्वाने एखादाच भगवंताला जाणतो. आणि म्हणून मम माया दुरत्य, हे भगवंताची माया जी आहे अत्यंत काय अत्यंत दुस्तर आहे तिच्या पार जाणं. आणि म्हणून तेच सांगितलं या ठिकाणी केलेला असून तिचा अव्यक्त, अव्यक्त पदाने या ठिकाणी माया ग्रहण करायचं, ठीक आहे, असं सांगितलं या ठिकाणी केलेला असून तिचा अव्यक्त या पदाने येथे केले आहे. पूर्वार्धातील निश्चयबोधक एवकार प्रकृतीची संख्या इतकीच आहे दाखवते. तर एव महाभूतानि अहंकार बुद्धिरव्यक्त मेवच एवच, येतं मेवच येतं बुद्धिम एवच, एवच म्हणजे काय, तिचा जोर एवढंच बस, याच्या व्यतिरिक्त नाही. एवच बास. आता हे चोवीस जे आहे संख्या, या चोवीस संख्यामध्ये पंचवीसावी संख्या होऊ शकत नाही, म्हणून तिथं जोर दिला एवच बास एवढंच, हे चोवीसच, त्याच्या पुढे जाऊ नका. त्यासाठी तो सांगितलं त्या ठिकाणी ए हम तन्मात्रा दे भिन्न आहे एव कालचा तात्पर्य मूल प्रकृतीसह तन्मात्राची भेदाच्या समुच्चयासाठी चकाराची योजना म्हणजे प्रकृतीची जी भिन्न भिन्न रूपे आहे असे त्यांनी दाखवले आहे. दहा इंद्रिये म्हणजे श्रवणादी पंचज्ञानाची उत्पादक असल्यामुळे दहा इंद्रिय म्हणजे असल्यामुळे ज्ञानेंद्रिय आणि वागादी पंच इंद्रिये योगाने कर्म होत असणारे पंचकर्मेंद्रिय अशी मिळून दहा इंद्रिय होतात. आणखी एक इंद्रिय आहे ते कोणते, तर त्याच्या व्यतिरिक्त यांनी संकल्प विकल्पात्मिक असणार संकल्प विकल्प विकल्पात्मकम मनः सांगितलं. हे दहा इंद्रियांच्या व्यतिरिक्त आणखी एक मन हे अकरावं यांनी घेतलं. तर संकल्प व विकल्प या रूपाने युक्त असलेले जे मन ते अकरावे इंद्रिय होय असं या ठिकाणी त्याला अकरावं इंद्रिय म्हणूनच या ठिकाणी ग्रहण केलं यांनी. म्हणजे अशा प्रकारे पंच इंद्रिय गोचर म्हणजेच पंचशब्दादी विषय म्हणजे त्या इंद्रियांचे गोचर, पंच इंद्रिय गोचर म्हणजे त्यांचे असणारे विषय कोणकोणते, शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. बरोबर. हे असणारे सुंदर सुंदर ऐकायला पाहिजे, स्पर्श चांगला पाहिजे, नंतर रूप दिसायला सुंदर पाहिजे, रस खायला चांगला पाहिजे, वास गंध चांगला पाहिजे. अलग अलग म्हणजे ह्याच्या अनुषंगानेच म्हणून त्या ठिकाणी तो श्लोक सांगितला. शब्दादि पंच वेद पंच पंचत्व आयुष्वगुणेन बद्धा कुरंग मातंग पतंग मीन भृंगा नरः पंचरंजतकिन. अशा प्रकारे हे असणारे पाच केवळ एक एकच इंद्रिय प्रबल असल्यामुळे आपल्या नाशाला ते सगळे गेले. असो, हे सगळा विषय मागे झाला. आणि म्हणून अशा प्रकारे शब्दादी पंचविषय जे आहेत हे पंचविषय स्थूल पंचमहाभूते यांना काय यांची संख्या किती होती, यांनाच या ठिकाणी किती सांगितलं, या सर्वांना या ठिकाणी चोवीस तत्व अर्थ या ठिकाणी सांगितलं. म्हणजे यांच्यापासूनच काय झालं तर यांच्यापासून संपूर्ण या क्षेत्राची निर्मिती झाली. आणि त्यानंतर या क्षेत्राची निर्मिती झाल्यानंतर दुसऱ्या लोकातून त्यानंतर असणारे आता त्याच्यामध्ये असणारे विकार, क्षेत्र आहे झालं, मग क्षेत्रामध्ये कोणकोणते विकार असले आले, त्या क्षेत्रामध्ये असणारे विकार जे आहेत ते कुठल्या श्लोकातून, ते पुढच्या श्लोकामधून सांगितलं. काय म्हणतायत, इच्छा द्वेष सुखम दुःखम संघातश्चेतना धृतिः एतत् क्षेत्रं समासेन सविकार समुदाहृतम. त्याच्यामध्ये हे झालं क्षेत्र, परंतु या क्षेत्रामध्ये जे असणारे विकार आहेत त्याच्यामध्ये हे क्षेत्र कसं आहे, क्षेत्र सगळं विकारी आहे. मग त्याच्यामध्ये कोणकोणते विकार आहे, इच्छा, द्वेष. पहिल्यांदा काय इच्छा, यामुक गोष्ट मला पाहिजे, अमुक गोष्ट मला पाहिजे, म्हणजे असणारी इच्छा. द्वेष हे मला नको, त्याच्यापासून मी दूर जाण्याचा प्रयत्न करत आहे, अशा प्रकारे द्वेष. त्यानंतर सुख, दुःख, मनुष्याला जीवनामध्ये सुख प्राप्त होतं, दुःख प्राप्त होतं, हे सगळं काय, हे सगळे विकार आहेत.
एक जे क्षेत्र जे सांगितलं चो चोवीस तत्वांनी युक्त असणारं क्षेत्र, या चोवीस तत्वांनी युक्त असणाऱ्या क्षेत्रामध्ये असणारे विकार, इच्छा, द्वेष, सुख, दुःख, संघातश्चेतना धृती. संघात म्हणजे असणारे शरीर, त्यानंतर चेतना, चेतना म्हणजे या ठिकाणी असणारी प्राणशक्ती. अलग म्हणजे प्राण काय करतो तर आपलं सगळं अनुकूल असेल व्यवस्थित, काय होतं तो प्राण शांत राहतो. प्राणायाम करतो आपण किंवा ध्यान मेडिटेशन करतो त्यावेळेस काय करतो, प्राणाचा आयाम करणे म्हणजे काय, त्याला स्थिर करण्याचा प्रयत्न करतो. मग प्राण स्थिर कधी होतो, सगळं आपलं अनुकूल असेल, व्यवस्थित सगळं चाललेलं असेल तर मग प्राण स्थिर होऊन चालतो. आणि आपल्या प्रतिकूल परिस्थिती निर्माण व्हायला लागल्यानंतर काय होतं, प्राणाची असणारी जी शक्ती आहे अथवा प्राणाचं असं येणं जाणं आहे ते हळूहळू जोरात, आपण म्हणतो धाप लागली त्याला, आता त्याचा वेग वाढतो. आपल्या जर प्रतिकूल म्हणजे राग आल्यानंतर काय होतो, अतिशय तो जोर जोरात श्वास घ्यायला सुरुवात करतो. म्हणजे अशा प्रकारे ती असणारी प्राणशक्ती, मग हा काय, हा सुद्धा विकारच आहे. त्यानंतर संघातश्चेतना धृती, धृती म्हणजे धारणा करणे, धारणा म्हणजे धैर्य. या ठिकाणी धैर्य तसंच हा विकारच आहे. कधी कधी एकदम आरंभी शूर होतात, नंतर सगळे सोडून देतात, मग हा काय झाला विकारच. म्हणजे धैर्य म्हणजे कधी कधी एखादी गोष्ट करायची असेल तर सगळे एकत्र येतात, आपण कसं करू तसं करू, धीरतेने. धैर्य हे फार गरजेचं आहे मनुष्याच्या जीवनामध्ये. आणि म्हणून अशा प्रकारे मग धैर्य आणि पुढे येतात. आणि मग काही वेळ नाही, मग माझ्याकडे नाही होणार, मग असं, मग नंतर आपण त्याला ग्रॅमलिंग रडायला सुरुवात करतात, हे होऊच शकत नाही, आम्ही कसं करू, हे करू ते करू, हे सगळे असणारी धृती धारणाशक्ती या विकारांचं हे क्षेत्र संक्षेपाने हे सगळे जे आहे ते क्षेत्र आणि त्या क्षेत्रामध्ये असणारे इच्छा, द्वेष, सुख, दुःख, चेतना, धृती एतत् क्षेत्रम समासेन. पहिले क्षेत्र सांगून त्यानंतर सविकार मुदारतम, त्या क्षेत्रामध्ये हे सगळे जे आहेत आत्ता सांगितलेले हे सर्वच्या सर्व विकार कुठे राहतात, तर हे सर्वच्या सर्व विकार त्या क्षेत्रामध्ये राहतात. आणि म्हणून अशा प्रकारे म्हणजे आता काय झालं, आता कन्फ्युजन दूर झाली त्याची, त्याला लक्षात आलं आता हे सुख आहे दुःख आहे. सुख काय कायम सुख आहे का, सकाळी सुखी असेल दुपारी पुन्हा दुःखी होतो, पुन्हा सुखी होतो, पुन्हा दुःखी होतो. त्याचप्रमाणे कधी एखादी इच्छा होते, कधी द्वेष निर्माण होतो. चांगल्या वस्तूची इच्छा झाली की त्याला सुख प्राप्त होतं, मग आणखी वाटतं आणखी प्राप्त व्हावं, आणखी अजून दोन गुलाबजाम मिळाले तर चांगलं होईल. आणि जे आवडत नसेल ते पिठलं भाकरी आले की नको म्हणतो, द्वेष निर्माण होतो. म्हणजे अशा प्रकारे हे सगळे जे आहेत हे सर्वच्या सर्व अंतःकरणामध्ये काय होतं, याच्यामुळे विकार निर्माण करणारे आहे. म्हणजे अशा प्रकारे जे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, सांगायचं काय याच्यामधनं की ज्याला आम्ही क्षेत्र अथवा क्षेत्राचे असणारे विकार जे आहेत हे सगळ्याच्या सगळं काय आहे, हे क्षेत्र आणि क्षेत्राचे असणारे विकार कायमस्वरूपी नाही, हे राहणारे नाही, हे सर्वच्या सर्व सातत्याने बदलणारे आहेत. आणि जी जी वस्तू बदलणारी आहे ती नित्य स्वरूपाची होऊ शकत नाही, हे पटवून देण्याकरिता म्हणून हा सगळा खटाटोप आलं लक्षात. म्हणून याचा असणारं विशेष व्याख्यान आता उद्याच्या पाठामध्ये पाहणार आहोत.